स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
आपण आहोत aurangabadमध्ये. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की आम्ही बऱ्याचदा MTDCला प्रेफरन्स देतो, कारण की mtdc हे आम्हाला सेफ वाटतं, जेन्युअन आणि सेफ वाटतं आणि ज्या पैशात ते मिळतं त्या पैशात सिटीमध्ये थोडंसं बाकीच्या ठिकाणी महाग असतं.
हां, आणि दुसरी गोष्ट, एकतर maharashtra टुरिझमला या निमित्तानं प्रमोट करतो आम्ही आणि MTDCचा एरिया हा नॉर्मल हॉटेल्स किंवा नॉर्मल रिसॉर्ट्सपेक्षा एरिया मोठा असतो.
त्यामुळे कार पार्किंगचं आम्हाला अजिबात टेन्शन राहत नाही. तर एवढं सगळं सांगितलं, पण आपण आहोत कुठल्या mtdc? तर आपण आहोत mtdc aurangabadमध्ये. तुम्हाला चॅनलवर aurangabad सिरीज ट्रेलर पाहायला मिळाला असेल, त्याच्यानंतर काही आणखीन व्हिडिओ झाले, तर mtdc aurangabad येणं गरजेचं आहे. त्यामुळेच हा mtdc Aurangabad. MTDCमध्ये family room, standard room, deluxe room, suite आणि लक्झरियस स्वीट अशा रूम्स आहेत. आपली आहे डिलक्स रूम, नॉन AC आहे. AC same अशीच आहे, फक्त AC येते त्याच्यात. आणि इथे बघितलं तर स्पेशियस बाथरूम आहे. हे कबर्ड, इकडे बसण्याची सुविधा आहे. हे एक्स्ट्रा टेबल आणि हे सेपरेट आहे, ते चांगलं आहे, थोडं क्लीन वाटतं. इकडे बेड आहे, इकडे ड्रेसिंग टेबल आणि इकडे तुम्हाला काय एडिटिंग रायटिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी स्पेशियस आहे. बाल्कनी नाही आहे, बाल्कनी फक्त स्वीट्सना मिळते.
वाव, हे मस्त आहे, एकदम नवीन आहे ना?
हे नवीन बिल्डिंग आहे ना?
Sitting, dining, balcony, bedroom. मस्त बाल्कनी आहे बघ. तो इथे पण TV आहे. वॉशरूम.
याचं लोकेशन म्हणाल तर एकदम सिटीमध्ये आहे, स्टेशन रोडला आहे.
आणि MTDCचं आणखीन एक त्यांचं नवीन चेंज आहे, दोन चेंज आहेत. ऑक्टोबर 2021पासून त्यांनी ब्रेकफास्ट इन्क्लूड केलेला आहे रूम चार्जेसमध्ये. प्रत्येकाला ब्रेकफास्ट इन्क्लुडेड आहे, पण ते एकच ऑप्शन असतो आणि त्याच्यासोबत चहाच मिळतो. तर तुम्हाला जसं काल उपमा होता, एकदा पोहे होते, असं आहे तिथे.
म्हणजे MTDC औरंगाबादला तर ही परिस्थिती आहे.
बाकीच्या ठिकाणी किती ब्रेकफास्टला ऑप्शन्स आहेत माहिती नाही. आणि दुसरं म्हणजे त्यांची साईट चेंज झालेली आहे.
नवीन पद्धतीने कसं तिकीट बुक करायचं आम्ही तुम्हाला पुढे दाखवूच. MTDC औरंगाबादबद्दल बोलायचं झालं तर हेही बाकीच्या MTDC सारखं सिनियर सिटीजनसाठी ॲक्सेसेबल आहे. वेगवेगळ्या ठिकाणी रॅम्प केलेले आहेत.
पण जिथे लिफ्ट नाही आहे, म्हणजे जिथे फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरचे रूम्स आहेत आणि लिफ्ट नाही आहे तिथे नाही राहू शकत. पण खाली आणि काही ठिकाणी लिफ्ट्स आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि रेलिंग केलेले आहेत फर्स्ट फ्लोअरसाठी. MTDC Aurangabad ही कपल फ्रेंडली आहे. तुम्ही मॅरिड नसाल तर इथे येऊ शकता.
हे एकदम सिटीमध्ये आहे, त्यामुळे सगळ्या सिम कार्ड्सला इथे रेंज आहे. मोबाईल नेटवर्क सगळ्याचा आहे, जसं जिओ, वोडाफोन हे नेटवर्क एकदम चांगलं मिळतं इथे.
4 ते 5 टाईपच्या रूम्स आहेत. तर आम्ही बुक केलेली आहे डिलक्स रूम आणि सगळ्या रूम्समध्ये AC, non AC अशाही कॅटेगरीज आहेत. तर डिलक्स रूम आणि स्वीट हे चांगल्या रूम्स आहेत. फॅमिली आणि स्टँडर्ड रूम थोडे ओके आहेत. फॅमिली स्टँडर्ड आणि डिलक्स रूममध्ये 50-100 रुपयाचा फरक आहे.
रेस्टॉरंटबद्दल बोलायचं झालं तर इथली टेस्ट ॲज युजल चांगलीच आहे, लोकल टेस्ट आहे.
पण ऑप्शन खूपच कमी आहेत. म्हणजे तुम्ही तिथे जाल ना, हे नाही आहे ते नाही आहे असाच रिप्लाय येतो. पण मी तर सजेस्ट करेन की इथला फ्री ब्रेकफास्ट खा आणि बाकी सगळं बाहेर खायला जा. इथे खूप सारे छान छान रेस्टॉरंट्स आहेत, aurangabadच्या स्पेशालिटीज आहेत, त्या ट्राय करा. प्रत्येक रूमचे चार्जेस आम्ही स्क्रीनवर दाखवतो आणि डिस्क्रिप्शनमध्येही देतो, तुम्ही पाहू शकता.
आणि रेस्टॉरंटचा मेनू कार्डही आम्ही दाखवतो, तुम्ही तो पॉज करून बघू शकता.
पण बऱ्याच गोष्टी त्याच्यात अवेलेबल नसतात. आणि MTDCच्या सगळ्या रिसॉर्टला जर तुम्ही सिनियर सिटीजन, दिव्यांग किंवा गव्हर्मेंट एम्प्लॉई असाल तर काही डिस्काउंट्स आहेत, ते तुम्हाला त्यांच्या साईटवर पाहायला मिळतील. आशा आहे तुम्हाला हा आमचा आणखीन एक MTDCचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया
अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.